याचा रासलीलेचा उल उल्लेख आहे. शुकदेव परीक्षिताला सांगतात, रासलीलेची वेळ झाली आहे, शरदाचं चांदणं पडलं आहे, मधुवनात अनेक सुवासिक फुलं उमललेली आहेत, हवामान आल्हाददायक आहे, यमुना नदी बेधंद वाहत आहे, सुंदर सजलेल्या गोपिका देहभान विसरलेल्या आहेत आणि मोहन मनमोहन कृष्ण सुंदर मुरली वाजवत आहेत आणि त्या स्वरांनी वातावरण अगदी भारून गेलेलं आहे. कृष्ण भक्तीत अखंड बुडालेली राधा आणि गोपिकांनी फेर धरला आहे. वा, काय सुंदर दृश्य असेल ना ते. याच सर्व वर्णनाचं एक गाणंही भावगीत वाणी गोरवांनी गायलेलं आपल्या सर्वांना माहिती आहे. ते आता मी इथे गात नाहीये, तर फक्त तुम्हाला आठवण करून दिली. तर श्रीकृष्ण भगवान जीवनातील सर्व रसांचा एकत्रित अवतार आहेत, म्हणून त्यांच्या जीवनात रासलीला ही एक सुंदर घटना आहे. खरं तर रासलीला ही प्रेमाची पराकाष्ठा आहे. यात प्रत्येक गोपी तिच्या हृदयातल्या कृष्णाबरोबर नृत्य करते. म्हणजे इथे आत्म्याचे परमात्म्याशी मिलन आहे. म्हणजे रासलीला ही एक आध्यात्मिक क्रीडा आहे असं म्हणलं तर काही वावगं ठरू नये. असं म्हणतात की आजही ब्रजभूमीमध्ये निधिवन नावाचं एक जंगल आहे. तिथे तुळशी आणि कदंबाची झाडे आहेत, राधाराणीचे मंदिर आहे, रंगमहाल आहे. आणि असं म्हणतात की तिथे रोज रात्री कृष्ण भगवान आणि गोपींची रासक्रीडा होते आणि यासाठी रात्री ते बंद पण असते. तर परमेश्वर आपल्या पौराणिक कथांमध्ये अशा अनेक कथा आपण ऐकत असतो की जिथे परमेश्वर आपल्या अस्तित्वाची साक्ष देत असतात. ज्याचा तुम्ही पराकाष्ठेने विचार करताना आणि भक्ती करता ते सर्व अनुभव तुम्हाला येतात आणि त्यालाच साक्षात्कार म्हणतात. तर अशी ही भक्तिरसाचा पाया असलेली नृत्यकला रासलीला आता आपण बघणार आहोत. आता कसं आहे ना, पूर्वी पण
राधा के संग में आज रास रचे कृष्ण कान्हा. कान्हा की धुन पे आज झूमे कैसे देखो राधा. आई पूनम की प्यारी रात, रास रचे कृष्ण कान्हा. कान्हा की धुन पे आज झूमे कैसे देखो राधा.
की का पाके ओ नाचे राधा जी सुध बुध गवा के संग छलिया की का पाके। ओ गूंजे ओ गूंजे गूंजे उत्सव में जग सारा आज। राधा कृष्ण कृष्ण राधा, आई पूनम की प्यारी रात, राधा कृष्ण कृष्ण राधा। कान्हा की धुन पे आज झूमे कैसे देखो राधा। देखे राधा जी, देखे राधा जी कृष्ण की लीला, कैसा नृत्य करे अलबेला। ओ देखे राधा जी कृष्ण की लीला, कैसा नृत्य करे अलबेला। दोनों थिरकत है संग में आज, राधा कृष्ण कृष्ण राधा। झूमे सृष्टि मगन हो के साथ, राधा कृष्ण कृष्ण राधा। कान्हा की धुन पे आज झूमे कैसे देखो राधा।
पुलंचे साहित्य.